तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं MP creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो तुम्हाला आजच्या व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल बघून समजलं असेल आज आपण कोणत्या डिझाईनवरती व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो आज आपण गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या डिझाईनवरती व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आणि तुम्हाला पण माझ्यासारखा एकदम कडक जर बॅनर बनवायला जर शिकायचं असेल ते पण तुमच्या मोबाईलमध्ये, तर मित्रांनो तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. आणि तुम्हाला जर या बॅनरची जर ऑर्डर आली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघून तुम्ही तुमची ऑर्डरसुद्धा कंप्लीट करू शकता आणि कमवू शकता खूप सारे पैसे. तर मित्रांनो आपण आता जरा ही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
व्हिडिओ बघायच्या आधी मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जा
आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून टाका. आणि तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल तर तुम्हाला PLP फाईलची गरज असणार आहे. तर मित्रांनो आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PLP फाईलची लिंक दिलेली. आणि मित्रांनो मी PLP फाईलला 3 स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे.
पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेला आहे तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका.
3 स्टेपमध्ये,
तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो.
मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, असा बॅनर तुम्हाला कोणत्या यूट्यूबरने दिला नसेल, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता, अशी PLP file तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल, ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो तुम्हाला लक्ष राहावं म्हणून मी परत एकदा तुम्हाला सांगतो, आपल्या व्हिडिओमध्ये मी मटेरियलला आणि PLP फाईलला 3 स्टेपमध्ये पासवर्ड मी तुम्हाला बोलून सांगितलेला आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ बघावा लागणार आहे. तर आपले जे सबस्क्रायबर मित्र आपले व्हिडिओ बघत असतात तर त्याच्यातले काही मोबाईल डिझायनर आहेत आणि काही PC designers आहेत. तर मित्रांनो मोबाईल डिझायनरसाठी मी PLP file आणत असतो, पण मित्रांनो जे काही PC designers आहेत त्यांना डिझाईन बनवता येत नाही PLP file असल्यामुळं, तर मी त्यांच्यासाठी एकदम फ्रीमध्ये मटेरियलसुद्धा आणलेलं आहे आणि मटेरियलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि मित्रांनो जर तुम्हाला एडिटिंग करताना काही प्रॉब्लेम आला तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझी इंस्टाग्रामची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही मला मेसेज करू शकता. तर भावांनो मी हे सगळे PNG material hide करू सर, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आलं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. तुम्हाला सबस्क्राईब करायला एकच सेकंद लागतो. तर मित्रांनो आपले सगळे मटेरियल जे काही लेअर होते सगळे हाईड करून झाले. आता स्टेप बाय स्टेप सगळी माहिती सांगतो तुम्हाला, त्यासाठी आपली व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपल्या डिझाईनमध्ये जो काही मेन पार्ट असतो तो असतो मित्रांनो बॅकग्राऊंड. तर आपण एकदम HD क्वालिटीचा बॅकग्राऊंड इथं तयार केलेला आहे. आपण इथं एक टेक्स्चर ॲड केलेलं आहे, तोच आपला बॅकग्राऊंड आहे मित्रांनो. आणि त्यानंतर आपण एक फ्लॅगचा PNG तयार केलेला आहे, तुम्ही बघू शकता एकदम प्रॉपर एकदम HD क्वालिटीचा PNG आहे मित्रांनो तो. आणि त्यानंतर आपण एक चौरसमध्ये शॅडो इफेक्ट एक दिले, तो शॅडो इफेक्ट आपल्या इथं ॲड करून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम परफेक्ट लेवलला ॲडजस्ट करून घ्यायचा आपल्या डिझाईननुसार. पहिला पासवर्ड 25, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 25. तर मित्रांनो जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आलं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल करून टाका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आपल्या रोज नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिले येत राहील. त्यानंतर आपण गणपती बाप्पाच्या फोटोच्या मागे आपण जो काही सर्कलचा PNG add केलेला आहे तो एकदम HD क्वालिटीचा PNG होता मित्रांनो. आणि त्यानंतर आपण एक बॉक्सचा PNG add केलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला थोडंफार कॅप्शन वगैरे काहीतरी टायटल टाकायचं आहे, तुम्हाला मी थोडं पुढं सांगतो मी.
तर त्यानंतर आपण एक चौरसमध्ये एक एकदम HD क्वालिटीचा PNG घेतलेला आहे आपण एक बॉक्ससारखा. तर तो बॉक्स ॲड केल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरती भव्य विसर्जन सोहळा असं नाव टाकायचं आहे. तर तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सगळे PNG material तयार करून दाखवतो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि पासवर्डसाठी कोणी कमेंट करू नका मित्रांनो. पासवर्ड व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये मी बोलून सांगितलेलं आहे, त्यासाठी पासवर्ड जर कोणाला सापडला तर पासवर्ड कोणी कमेंट करू नका. आणि मित्रांनो जर तुम्हाला या गणपती बाप्पाच्या फोटो जागी जर तुम्हाला दुसरा गणपती बाप्पाचा फोटो जर घ्यायचा असेल तर तुम्ही इथं तो चेंज पण करू शकता. आणि जर चेंज करायला नसेल तर तुम्ही चेंज पण नका करू, कारण अशीच आपली एकदम डिझाईन एकदम ओके झालेली. आणि तुम्हाला जर काही चेंजेस करायला वाटलं तर तुम्ही चेंजेससुद्धा करू शकता, तसं काही नाही. तर त्यानंतर आपलं जे काही आखातवाडाचा महाराजा तर तसं तुम्ही टाकू शकता. हे माझ्या गावाचं नाव आहे, तर तुम्ही तुमच्या गावाचं नाव टाकायचं आहे आणि त्याच्याखाली महाराजा नाव टाकायचं आहे. आणि जर तुम्हाला या नावाच्या जागी जर दुसरं काही मंडळाचं नाव काही टाकायचं असेल तर ते तुम्ही टाकू शकता. तुम्ही बघू शकता तुमच्या मर्जीनुसार तुम्ही काही पण इथं टाकू शकता. आणि त्याला आपण एक येलो कलरचा एक टेक्स्चर एक दिलेला आहे मित्रांनो. येलो कलरचा एक टेक्स्चर आपण तिथं ॲड केलेला आहे त्या फॉन्टला. आणि तुम्हाला जर हे फॉन्ट चेंज करायचे असेल तर तुम्ही त्याचे फॉन्टसुद्धा चेंज करू शकता. तुम्हाला डिझाईनला जसं ओके वाटेल तसं तुम्ही इथं चेंजेससुद्धा करू शकता, तसं काही नाही. आणि त्यानंतर आपण एक श्री गणेशाय नमः हा एक नाव इथं ॲड केलेलं आहे. तर आता आपण त्यानंतर आपण जो काही भव्य विसर्जन सोहळा हे जे काही नाव आहे त्या बॉक्सवरती आपल्याला स्टेप बाय स्टेप सगळे ॲड करून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता इथं आपण विसर्जन हे नाव इथं ॲड केलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे काही भव्य विसर्जन सोहळा हे पूर्ण नाव इथं आपल्याला कंप्लीट करायचं आहे. त्यासाठी आपल्याला विसर्जनाच्या नंतर भव्य हे नाव आपल्याला इथं ॲड करून घ्यायचं आहे. आपण हे फॉन्ट तिन्ही पण अलग अलग केलेले आहे, म्हणजे ते याचे थोडे पार्ट केले तिन्हीचे, याची थोडीफार साईज कमी आहे आणि काहीची जास्त आहे, तर त्यामुळं आपण याची पार्ट 3 केलेले आहे. तर त्यामुळं आपण तुम्ही बघू शकता एकदम लेवलला ॲडजस्ट केलेलं आपण बॉक्समध्ये बसेल असे आपण फॉन्ट इथं ॲड केलेले. तर तुम्ही बघू शकता आपण त्याला व्हाईट कलर ठेवलेला आहे आणि ते व्हाईट कलर एकदम म्हणजे शोभून दिसते आपल्या डिझाईनला. तर तुम्हाला जर याचा काही कलर चेंज करायचा असेल तर तुम्ही चेंजसुद्धा करू शकता. आणि तुमचा भव्य विसर्जन सोहळा ज्या तारखेला आहे तर तुम्हाला ती तारीख इथं टाकायची मित्रांनो. काहीचा आधी असतो काहीचा नंतर असतो, तर तुम्ही इथं तारीखसुद्धा इथं चेंज करू शकता, तारीखवार. आणि त्यानंतर आपण जो काही आपलं प्रमुख आकर्षणमध्ये जे काही आपले फोटो आहे त्या फोटोच्या बॅकग्राऊंडला आपण एक बॉक्स ॲड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर त्याचा कलर जर तुम्हाला चेंज करावा वाटला तर तुम्ही ते पण चेंज करू शकता. तर त्यानंतर आपण त्याच्यावरती एक PNG add केलेलं आहे आणि त्यावरती आपल्याला प्रमुख आकर्षण हे नाव टाकून घ्यायचं आहे. दुसरा पासवर्ड 75, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 75.
शक्यतो मित्रांनो तुम्हाला सगळे पासवर्ड तर सापडलेच असेल आणि जर सापडला नसेल मित्रांनो पासवर्ड, अजून जर कोणताही पासवर्ड राहिला असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल.
आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला तुम्हाला काही पैसे नाही लागत, पण मला व्हिडिओ बनायला आणि एडिटिंग करून अपलोड करायला खूप मेहनत आणि खूप टाईम लागतो, त्यामुळं आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. तर आता तुम्हाला इथं काय करायचं आहे, आपल्या प्रमुख आकर्षणमध्ये आपले 3 फोटो ॲड करायचे, एक डीजेचा करायचा आहे, एक लाईट शोचा करायचा आहे आणि एक पेपर ब्लास्टचा एक फोटो ॲड करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला सांगतो मित्रांनो मी ते सगळी इथं फोटो इथं ॲड करून घेतल्यानंतर तुम्हाला जर याच्या जागी काही चेंजेस करावं वाटलं, म्हणजे याच्या जागी जर तुम्हाला फोटो चेंज करावं वाटले तर तुम्ही याचे फोटोसुद्धा चेंज करू शकता. तर तुम्हाला चेंज कसे करायचे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळी माहिती सांगत आहे. तर तुम्हाला असं चेंज जर करायचं असेल तर इथे तुम्ही बघू शकता रिप्लेसवरती क्लिक केल्यानंतर इथं जो काही तुमचा फोटो आहे, तर समजा मी हा एक्झाम्पल म्हणून एक फोटो घेतलेला आहे, तर तो इथं तुम्ही ॲड करू शकता. असं स्टेप बाय स्टेप तुम्ही तिन्ही फोटो इथं चेंज करू शकता. तुमचा डीजेचा फोटो इथं चेंज करू शकता, लाईट शो चेंज करू शकता. जर याच्या जागी जर दुसरा काही कार्यक्रम आयोजित केला असेल तर तुम्ही ते सुद्धा इथं ॲड करू शकता. आणि त्याच्यानंतर आपण इथं खाली त्यांचे नावं दिलेले आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आपण डीजेला एक नाव दिलेले आहे, डीजे राजश्री. आमच्या गावात डीजे राजश्री एक चालतो, तर त्याचं मी नाव इथं ॲड केलेलं आहे. आणि जे काय आपलं लाईट शो जो आहे तो लाईट शो इथं ॲड केलेला आहे. तर तुम्हाला लाईट शोवाल्याचं जर काही नाव टाकायचं असेल तर तुम्ही लाईट शोवाल्याचं इथं नाव पण टाकू शकता. आणि त्यानंतर आपण एक पेपर ब्लास्टचं एक नाव दिलं आहे, तर ते सुद्धा तुम्ही असं ठेवायचं आहे. आणि त्याच्यावर जर तुम्हाला पेपर ब्लास्टवाल्या मालकाचं जर काही नाव टाकायचं असेल तर ते सुद्धा इथे तुम्ही टाकू शकता. आणि त्यानंतर आपण जो काही आयोजक आहे, आपलं गणेश मंडळाचं जे काही नाव आहे, तर ते इथं तुम्हाला आयोजक म्हणून इथं टाकून घ्यायचं. तर त्यासाठी मी एक नेम प्लेटची इथं PNG तयार केलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे काही आपलं गणेश मंडळाचं नाव आहे आयोजक म्हणून, तर ते आपल्याला इथे ॲड करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता, एकदम डार्क कलरमध्ये आपण तो बॉक्स इथे ॲड केलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला गणेश मंडळाचं नाव टाकून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, जर तुमचा गणेश मंडळ असेल तर तुम्ही असा बॅनर बनवू शकता. आणि मित्रांनो, जर तुम्हाला एखादी ऑर्डर आली असेल तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ बघून तुम्ही तुमची ऑर्डरसुद्धा कंप्लीट करू शकता आणि खूप सारे पैसे पण कमवू शकता. तर तुम्हाला अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये जर तुम्हाला एकदम कडक डिझाईन जर बनवा शिकायचं असेल, ते पण तुमच्या मोबाईलमध्ये, कम्प्युटरमध्ये नाही तर तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही असे डिझाईन बनवू शकता. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून राहू द्या.
तर मित्रांनो, आपली डिझाईन तर फायनल तर कंप्लीट झालेलीच आहे आता. तर जाता जाता आपल्या या व्हिडिओला गणपती बाप्पा मोरया अशी एक छानशी कमेंट करून टाका. आणि मित्रांनो, पुढचा नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा आहे ते मला एकदा कमेंट करून नक्की सांगा. मी नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो. तिसरा पासवर्ड 28, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 28.
आणि भावांनो, तुम्हाला हे सगळे पासवर्ड कॅपिटल वर्ड्समध्ये टाकायचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा.